लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून मतदारांमध्ये मतदानाविषयी जागृती निर्माण व्हावी यासाठी शासनाच्या वतीने विविध उपक्रम राबविले जात आहेत. या निमित्ताने महिला बचत गटाच्या सभा, ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसभा आणि शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभातफेऱ्या काढून मतदार जनजागृती करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून खामगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांची मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. खामगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी यांच्या आदेशान्वये 2 एप्रिल रोजी तालुक्यातील विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. या रॅलीमध्ये कदमापूर येथील शिक्षक राजेश वासुदेव कोगदे यांनी मतदान जागृतीकरिता लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी नवनाथ महाराजांची वेशभूषा करून मतदारांमध्ये जनजागृती केली. यामध्ये गायनाच्या माध्यमातून लोकांना मतदान करण्याविषयी प्रेरित केले आणि मी मतदान करणारच असे फलक हातात घेऊन विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीधर पल्हाडे, हिवराडे, बायदानी, घटे, पटोकार, प्रदीप राऊत, गणेश राऊत, खडसान, भोगे या शिक्षकांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, खामगाव.
प्रभात फेरी काढण्यात आली. मतदान जागृती करण्याकरिता आपल्या शाळेचे कोकरे सर यांनी वेशभूषा करून मतदान स्वतः करा आणि दुसऱ्यांनाही सांगा, ही प्रभात फेरी मतदान जागृत करण्यासाठी आपल्या शाळेमधून आणि गावामधून काढण्यात आली.